नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक बाहीची डिझाईन पाहणार आहोत. तर चला पाहूया. मी नॉर्मल बाही कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला डिझाईनसाठी खालच्या साईडला एक इंच घेतला आहे आणि उंचीच्या साईडला तीन इंच घेऊन तिरक्या लाईनमध्ये मी कट करून घेतला आहे. तिरक्या लाईनमध्ये असा त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. तर मी कापडा कापडावरती आता सरळ बाजूवरती अस्तर ठेवून ते जॉईन करून घेणार आहे. पहा, मशीनवरती आपण टीप मारून घेऊया व्यवस्थित. पलटी करून अस्तर पाठीमागच्या साईडला फोल्ड करून आपण दाबटीप देऊन घेऊया. अशा प्रकारे दाबटीप देऊन मी बाही जोडून घेतलेली आहे. मध्ये वरती पण आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि साईडचा एक्स्ट्राचा भाग ब्लाऊज पीसचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता खाली जोडण्यासाठी एक पट्टी तयार केली मी. चार इंचाची पट्टी घेतली आणि एका साईडला आतमध्ये फोल्ड करून घेतला आहे. दुस दुसऱ्या साईडून ती पट्टी मी जॉईन करणार आहे. चार इंचाची पट्टी आहे. अशा प्रकारे मी जॉईन करून घेणार आहे बाहीला. तर ती पट्टी एका साईडने फोल्ड करून घेतली आहे आणि ती फोल्ड केलेली बाजू त्याच्यावरती ठेवून घेणार आहे. ही पहा, अशा प्रकारे आपल्याला खालची पट्टी तयार झालेली आहे. तर बा बाहीला मी लेस लावून घेणार आहे. लेस लावल्यामुळे बाही आपली अजून सुंदर दिसते.
व्यवस्थित कोन कोण्यामध्ये तिथे दुमडून घ्यायची आहे लेस. त्या दुसऱ्या साईडने टिप मारून घेऊ आपण लेसला. आणि आपला आता सेंटरचा जो भाग आहे तो आपल्याला हे बघा अशा स्प्लिट्स टाकून घ्यायचे आहे तिथे. आणि सुईदोऱ्याच्या मदतीने आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे. आणि वरती एक शो बटन लावलेले आहे मी. बाहीची डिझाईन कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.